नाजूक सुंदर चंचल आदबी होतीस फार, नाजूक सुंदर चंचल आदबी होतीस फार, नाकी शोभे नथ चंद्रकोरी तुझ्या धार. नाजूक सुंदर चंचल आदबी होतीस फार, नाकी शोभे नथ चंद्रकोरी तुझ्या धार. बघता तवा माझ्या मनात कोलाहल माजलं, बघता तवा माझ्या मनात कोलाहल माजलं, आणि राजा राणीचं लगीन मग हे पुऱ्या गावभर गाजलं. भाळी टिळा माझ्या मस्तकी फेटा, भाळी टिळा माझ्या मस्तकी फेटा, 56 इंच छाती माझा रुबाबच मोठा. भाळी टिळा माझ्या मस्तकी फेटा, 56 इंच छाती माझा रुबाबच मोठा. मिरवणुकीचा दिमाग तवा लईच होता न्यारा, मिरवणुकीचा दिमाग तवा लईच होता न्यारा. बक्कळ हुंडा घेऊन जेव्हा आलो होतो म्या दारा. धाकली म्हणून वाटलं हायसं होईल तुझं लाड, धाकली म्हणून वाटलं हायसं होईल तुझं लाड, थोरली मोठी शानी तिनं मुठीत ठेवलं रान. काळजी करू नकासा सासू बोलली तुझ्या बापास, काळजी करू नकासा सासू बोलली तुझ्या बापास, पण रांधवाडा उष्ट काढा आलं तुझ्याच वाट्यास. राजाची तू राजकन्या अशी लाडात किती ग वाढलीस, राजाची तू राजकन्या अशी लाडात किती ग वाढलीस, आज पतूर सासरी मात्र तुझी नुसतीच फरफट चालली. पोरं केली मोठी आणि मूग गिळून गप राहिलीस, पोरं केलीस मोठी आणि मूग गिळून गप राहिलीस, कळलंच नाही माझ्या मागून तू कधी मोठी झालीस. बरं, आतापर्यंत प्रेम होतं बरं का, आता तो वैतागलाय. आंबट गोड मी तुम्हाला सांगितलं होतं, संसारातले आंबट गोड प्रसंग आहेत. वाटलं नव्हतं सारं इसरून, सॉरी, वाटलं होतं सारं इसरून तू प्रेम तेवढं ठेवशील, वाटलं होतं सारं विसरून तू प्रेम तेवढं ठेवशील, वाटलं नव्हतं तेवढंच इसरून तू बाकी सारं सारं काढशील. आयुष्याचा उगा निगा राखून जेव्हा येळ तुला झाला, आयुष्याचा उगा निगा राखून जेव्हा येळ तुला झाला, जन्मभराचा त्रागा तगादा असा माझ्या मागे आला. आता आता जमतच नाही बघ, आता आता जमतच नाही बघ, नेहमी होतंय तुझं माझं. आता आता जमतच नाही बघ, नेहमी होतंय तुझं माझं, अधून मधून मग वाजत राहतोय ह्यो मृदुंगाविन टाळ. इटून गेलाय जीव माझा, इटून गेलाय जीव माझा, वाटलं माझं पुण्य फळा यावं. इटून गेलाय जीव माझा, वाटलं माझं पुण्य फळा यावं, तुझ्यासारख्या बायको परीस म्या साता जन्मास मुकावं.
इतक्या इतक्या म्हातारपणी सुद्धा वाटलं काडीमोड घ्यावं. इतक्या म्हातारपणी सुद्धा वाटलं काडीमोड घ्यावं. दुसरी बायको करतो म्हटलं थोडं प्रयोग करून पाहावं. इतक्या म्हातारपणी सुद्धा वाटलं काडीमोड घ्यावं, दुसरी बायको करतो म्हटलं थोडं प्रयोग करून पाहावं. विचार करून पुन्हा पुन्हा शहरी वकील केला मोठा. विचार करून पुन्हा पुन्हा शहरी वकील केला मोठा. पेन्शनीत भागायचं नाही म्हणत तुकडा ऐकू छोटा. पेन्शनीत भागायचं नाही म्हणत तुकडा ऐकू छोटा. वाटलं नगा आता पुन्हा ते कोर्ट कचेरीनी धावं. वाटलं नगा आता ते कोर्ट कचेरीनी धावं. राहिले कुठं वय आता म्हटलं देवास वाहून घ्यावं. वाटलं नगा पुन्हा आता कोर्ट कचेरीनी धावं. राहिले कुठं वय आता म्हटलं देवास वाहून घ्यावं. आजही कडाक्याचं जेव्हा भांडण आमचं झालं, आजही कडाक्याचं जेव्हा आमचं भांडण झालं, पुढ्यात आलेला कप पाहून म्हटलं चला गंगेत घोडं आले. धन्यवाद poem katta दिलेल्या संधीबद्दल धन्यवाद. Thank you.